आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
येवला सीमेवरील अगस्ती मुनी ऋषीचे वास्तव्य असलेल्या अंकाई टंकाई किल्ल्यावर व त्यांच्या परिसरात दोन बिबट्यांचं वास्तव्य अनेक दिवसांपासून होतं. या संदर्भात बागलाण वृत्तांताने सचित्र वृत्तांत दिलं होतं. तसेच परिसरातील नागरिकांनी सुद्धा वन विभागाकडे तक्रार केल्यावर या ठिकाणी पिंजरा लावण्यात आला होता. या पिंजऱ्यात नुकताच एक बिबट्या अडकला असून अजून दुसऱ्या बिबट्याच्या शोधासाठी वन विभागानं पुन्हा पिंजरा या परिसरात लावलाय. परिसरात बिबट्याची दहशत असल्यानं व खरीप पिके जोमानं वाढली असून यामुळे शेतावर जाणं कठीण झालं आहे. एक बिबट्या पिंजऱ्यात आला असला तरी अजून दुसरा बिबट्याची दहशत कायम आहे. अंकाई किल्ल्याच्या पायथ्याला घनदाट झाडीत बिबट्याचं दर्शन झालं होतं. अंकाई किल्ल्यावर श्रावणात पर्यटकांची वर्दळ असते. नैसर्गिक सौंदर्यानं नटलेल्या अंकाई किल्ल्यावर ट्रेकिंगला गेलेल्या पर्यटकांना बिबट्या नजरेत आला होता. ते वृत्त बागलाण वृत्तांतानं प्रसिद्ध करताच येवला वन विभागानं दखल घेत त्या ठिकाणी पिंजरा लावला. बिबट्यासंदर्भात नागरिकांना सप्रबोधन केलं होतं. दरम्यान अंकाई टंकाई किल्ल्याजवळ 4 ऑगस्ट रोजी ट्रेकिंग करत असताना मनमाडचे नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष बबलू पाटील, प्रवीण व्यवहारे, किरण भाबड, गणेश वाहळे, डॉक्टर भागवत दराडे यांना बिबट्याच्या हालचाली निदर्शनास आल्या होत्या. प्रत्यक्षात बिबट्या निदर्शनात आला त्यावेळेस वन्य प्राणी मित्र भागवत झालटे यांनी सांगितले की अंकाई, विसापूर, कातरणी, कातरवाडी, वडगाव, पंगू, रापली परिसरातील नागरिकांनी परिसरात शेती काम करत असताना सावधानी बाळगावी. तसेच श्रावण महिना चालू झाला असून या काळात नागरिक, भाविक देवदर्शनाला व पर्यटनाला अंकाई टंकाई किल्ल्यावरती येतात. त्यामुळे सगळ्यांनी ट्रेकिंग, देवदर्शन, डोंगर भ्रमंती करताना किंवा डोंगरावरती चढताना व परिसरात रात्री अपरात्री काम करत असताना सावधानी बाळगावी असं वन्य पशु प्राणी मित्र भागवत झालटे यांनी पत्रकारांना माहिती दिली होती. दरम्यान अंकाई किल्ला, गोरक्षनाथ, कातरवाडी, कातरणी, विसापूर, वडगाव पंगू येथील कात्रा किल्ला, हडबीची शेंडी, वंजारवाडी व मनमाड परिसरात वारंवार बिबट्या आढळून येत असल्याने परिसरात भीतीचं वातावरण तयार झालं होतं. अखेर वन विभागानं नांदगाव तालुक्यातील वंजारवाडी जाधव वस्ती येथे बिबट्याला सकाळी 7 वाजता पिंजऱ्यामध्ये जेरबंद केलं. अशी सविस्तर माहिती वन्य पशु प्राणी मित्र समाजसेवक भागवत झालटे यांनी समाजमाध्यमांना दिली माहिती. बागलाण वृत्तांतासाठी मारुती जगधने, नांदगाव.